नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण होळी स्पेशल थाळी तयार करत आहोत. त्यासाठी गव्हाचे पीठ 3 वाटी घेतलेले आहे. त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. आपलं पीठ मळून झालं की आता मी ते एका भांड्यात काढून झाकण ठेवून अर्धा तास ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया. 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून त्याला बारीक कट केलेला आहे. 1 मध्यम आकाराचा टमॅटो, 2 कांदे, कोथिंबीर हे सर्व मी बारीक कट केलेलं आहे. कढीपत्ता आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. बटाट्याच्या भाजीसाठी आपण दह्यातला मसाला तयार करत आहोत. त्यासाठी मी इथं 2 चमचे दही घेतलेला आहे. तुम्हाला दही आवडत नसेल तुम्ही पाण्यात जरी मिक्स केला तरीही चालेल. 2 चमचे दही टाकून आपण त्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट टाकून आपण हा दह्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. सर्व मसाले आपले दह्यामध्ये एकजीव करून झाले की आपला दह्यातला मसाला तयार झालेला आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यातलं तेल गरम झाले की फोडणीसाठी आपण मोहरी, तेजपत्ता टाकून हा बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता एक 5 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. कांद्याबरोबरच मी आता इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून कांद्याबरोबरच ही देखील परतून घेणार आहे. आपला कांदा परतला गेला की त्यामध्ये टमॅटो टाकून आपण टमॅटो पटकन मऊसर व्हावे त्यासाठी मी चिमूटभर मीठ टाकून एक 5 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा आणि टमॅटो छान शिजले गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपण तयार केलेला दह्यातील मसाला टाकून कांदा टमॅटोमध्ये एक 5 मिनिटं किंवा तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेणार आहोत. आपल्या मसाल्याला तेल सुटलं की त्यामध्ये बारीक कट केलेले आपण बटाट्याचे काप टाकून घेऊया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट हलवून 1 ग्लास पाणी टाकून आपण त्याला एक 10 मिनिटं ही भाजी आपण उकळून घेणार आहोत. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे.
गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि एक 5 मिनटं मी अजून ही भाजी उकळून घेणार आहे. 5 मिनटानंतर आपली बटाट्याची भाजी तयार. आता आपण मसाले भात तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं नॉनस्टिक कुकर घेतलेला आहे. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झाले की त्यामध्ये काही खडे मसाले टाकून घेऊ. खडे मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, चक्रीय फूल, काळी मिरी, जिरे, मोहरी टाकून एखाद मिनिट आपण हे तडतडून देणार आहोत. आपले जिरे मोहरी तडतडली की त्यामध्येच आपण आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता टाकून एखाद मिनिट परतून घेऊया. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा एक 5 मिनटं मी हा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आपला कांदा परतला गेला की त्यामध्ये मी टमॅटो टाकून घेणार आहे. टमॅटो आपला कांद्याबरोबर मऊसर होत आहे तोपर्यंत आपण इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत. मी ह्या सर्व भाज्या पाववाटी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये फ्लॉवर, शिमला मिरची, ओला वाटाणा, एक बटाटा साल काढून मी कट करून घेतलेला आहे. आणि आता ह्या भाज्या आपण कांदा टमॅटोबरोबर एक 5 मिनटं परतून घेणार आहोत, जेणेकरून भाज्यांना असलेला उग्रट वास परतल्यामुळे निघून जातो. 5 मिनिटांनंतर आता आपण यात काही मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला टाकून एखाद मिनिट हलवून घेऊया. आणि त्यानंतर मी इथं घट्टसर असं दही 2 चमचे या भाज्यांमध्ये टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आणि दही टाकून घ्यायचं, जेणेकरून आपलं दही फुटत नाही. आणि मग भाज्यांमध्ये एकजीव करून तेल सुटेपर्यंत मी हे परतून घेणार आहे. आपल्या भाज्यांचा कलर बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण त्याच्यामध्येच मी इथं बिर्याणी राईस घेतलेला आहे. तो 2 पाण्याने स्वच्छ धुवून लगेचच मी हा कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे. आता भाज्यांमध्ये आपण हा राईस किंवा तांदूळ मिक्स करून घेऊया. 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी मी इथे 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट हलवून घेऊया आणि कुकरला झाकण लावून गॅसची फ्लेम हाय करून आपण एकच शिट्टी काढणार आहोत. एक शिट्टी झाली की आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि 15 मिनटं आपण कुकर थंड करून घेऊया. आपला मसाले भात तयार झालेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला मसाले भात तयार. आता आपण श्रीखंड तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं घट्टसर असं एक वाटी दही घेतलेलं आहे आणि आता आपण हे दही सुती कपड्यावर किंवा रुमालावर काढून घेऊया. दह्यामध्ये असलेला पाण्याचा अंश आपण सर्व काढून घेणार आहोत. आता हे दही मी रुमालामध्ये काढल्यानंतर त्याला घट्ट अशी एक गाठ मारून रात्रभर मी असंच ठेवणार आहे. श्रीखंडाची प्रोसेस करायची असेल तर आदल्या रात्रीच आपल्याला दही हे बांधून ठेवायला लागतं. घट्ट गाठ मारली की मी हे एका पाईपला रुमाल बांधणार आहे, जेणेकरून रात्रभर ह्यातलं पाणी निघून जाईल. दह्यातलं सर्व पाणी निघून जाण्यासाठी ही प्रोसेस करायला लागते. दुसऱ्या दिवशी आपण तुम्ही पाहू शकता छान असा आपला दह्याचा गोळा तयार झालेला आहे. याला आपण चक्का म्हणू शकतो श्रीखंडाचा. आता चमच्याने मी हे फोडून घेणार आहे आणि त्यामध्येच आता आपण पाव वाटी साखर टाकून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्येच आता काही बदामाचे काप, केशर टाकून एक 5 मिनटं मी एकसारखं हलवून घेणार आहे. त्यामध्येच मी अर्धा चमचा विलायची पावडर देखील टाकून घेतलेली आहे. एकसारखं मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं एकदम मार्केटसारखं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता आपण बटाट्याची भजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी बटाट्याचे साल काढून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून आपण ज्या किसणीने चिप्स पाडतो त्याच किसणीने मी हे बटाट्याचे चिप्स पाडून घेणार आहे. एकदम पातळ असे आपले बटाट्याचे चिप्स पडतात. आता हे सर्व बटाट्याचे चिप्स मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये असलेलं स्टार्च सर्व निघून जाईल. आणि पुन्हा बटाट्याच्या चिप्समध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि ह्या मिठाच्या पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं मी हे चिप्स ठेवणार आहे. आता आपण बेसनचं बॅटर तयार करून घेऊया. बेसन पीठ घेऊन मी इथे त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घेतलेला आहे. आपण बटाट्याच्या भजीसाठी सोड्याचा वापर करणार नाही आहे, त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि हे सर्व एकजीव करून थोडे पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. भजीच्या पिठापेक्षा थोडं सैलसर असं हे बॅटर असावं आणि एक 10 मिनिटांसाठी हे बॅटर मी बाजूला ठेवणार आहे. अर्धा तास झालेला आहे. आपलं गव्हाचं पीठ छान असं मुरलेलं आहे. आता त्याचे लिंबा एवढे मी गोळे तयार करून घेणार आहे. सर्व गोळे तयार झाले की आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावर 1 चमचा तेल टाकून घेणार आहे आणि ते तेल मी व्यवस्थित असं हाताने सर्व गोळ्यांना लावून घेणार आहे आणि त्यातलाच आता एक गोळा काढून पुरी लाटून घेऊया. तेल अगोदर लावल्यामुळे पटपट अशा आपल्या पुऱ्या लाटल्या जातात आणि ही प्रोसेस पण पटकन होते, मग त्याच्यामुळे आपलं जास्त वेळ पुऱ्या लाटायला लागत नाही. सर्व पुऱ्या आपल्या तयार झाल्या की मी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की ह्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे. छान अशी दोन्ही बाजूनी खरपूस अशी तळली गेली की आपण ह्या पुऱ्या काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सर्व पुरी आपली छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. एक 10 मिनटं झालेले आहेत. आता मी बटाट्याचे चिप्स मिठाच्या पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि आता बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डिप करून मी तेलात सोडणार आहे. तुम्ही पाहू शकता सोडा न टाकता देखील आपल्या बटाट्याची भजी छान अशी टम्म फुगलेली आहे. आता मी हे पलटी मारून घेते. दोन्ही बाजूने छान गोल्डन झाल्या की मी ह्या बटाट्याची भजी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व बटाट्याची भजी तयार करून घेणार आहे. आता आपण थाळी तयार करूया. थाळी तयार करण्यासाठी मी सुरुवातीला इथं पुरी, श्रीखंड, तयार केलेला मसाले भात, बटाट्याची भाजी, बटाट्याची भजी, बटाट्याच्या भजीबरोबरच मी काही पापड देखील तळून घेतलेले आहेत आणि काकडी ठेवून आपली होळी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.